नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त अशी मिरचीची रेसिपी करणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कमी तिखटाची ही मिरची घ्यायची आहे. ही मध्यम तिखट मिरची आहे, जास्त तिखट नाही. तर या मिरचीला अशी मधून चीर पाडून घ्यायची आहे, पूर्णपणे कट न करता एका बाजूनेच ती अशी चिरून घ्यायची आहे. त्याचबरोबर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या टेचून घेतलेल्या आहेत, थोड्याशा दुखवायच्या आहेत म्हणजे लसणाचा फ्लेवर या मिरचीला उतरला जाईल. आता तव्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवते. एक पळीभर तेल मी घातलेले आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरे आणि थोडंसं हिंग घालून घेते आणि हा ठेचलेला लसूण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता मी ही मिरचीची जी रेसिपी आहे ती चपातीच्या तव्यातच करत आहे. तर चपात्या झाल्याच्यानंतर मी ही मिरचीची रेसिपी करत आहे, तर तुम्ही समजून घेऊ शकता. त्यामुळे तवा हा असा दिसत आहे तेलकट जास्त. आता यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. थोडंसं अगदी 1-2 मिनटं ह्या परतून घ्यायच्या आहेत, जास्त परतायच्या नाहीत, कारण की मिरचीची जी वरची स्किन असते ती अशी वातड होते, त्यामुळे मिरची ही पटकन शिजली जात नाही. त्यामुळे थोडंसंच परतायचं आहे आणि लगेच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची ही चांगली शिजली जाईल, मऊ होईल. मीठ घातल्यानंतर थोडंसं परतून घेऊया आणि यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे. साधारणपणे अर्धी वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी एकदम मंद गॅसवर आपल्याला ही मिरची शिजून द्यायची आहे. 5 ते 6 मिनिटं झाल्याच्यानंतर झाकण काढून घेऊया. पाणी पूर्णपणे आटलं गेलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मिरची ही अगदी सॉफ्ट झालेली आहे. आता यावरती आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने ही झटपट अशी ही मिरची तयार होते आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी अतिशय मस्त लागते. अजिबात तिखट लागत नाही, कारण की आपण कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता शेंगदाण्याचा कूट घातल्याच्या नंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि तयार झालेली आहे आपली झटपट मस्त अशी चमचमीत मिरची तयार. तर भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते आणि एखादी भाकरी तुम्ही याच्याबरोबर जास्तच खाल. जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी मस्त अशी ही रेसिपी आहे. जर भाजी नसेल तर नुसत्या मिरचीबरोबर सुद्धा तुम्ही जेवण करू शकता.
आता यावरती थोडासा तुम्ही लिंबू देखील पिळून घेऊ शकता, पण मी इथे लिंबू पिळलेला नाही आणि लिंबू पिळून देखील खूप छान टेस्ट येते, अगदी चटपटीत मिरची ही लागते. मिरचीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.